सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या स्टोरीचे 40 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. विष असलेली मिठाई खाऊन वेदच्या घरचे मांजर आणि बोका मरून गेले आणि ते पाहून सगळेजण चकित झाले. आणि हे कसं झालं याचा विचार केला तेव्हा मीरा मावशी म्हणाल्या, सुशीला मॅडम, अहो या मांजराने ती मिठाई खाल्ली होती, दुपारी पार्सल आलेली. आणि वेदांतिका म्हणाली, आणि ती मिठाई तर वेदने पाठवली होती अंजलीसाठी, फक्त तिनं खावी म्हणून. म्हणजे त्या मिठाईत विष होतं आणि ती मिठाई जर अंजलीनं खाल्ली असती तर? आणि आता याची कल्पना सगळ्यांनाच आली. तसं सगळ्यांच्या हृदयाचा थरकाप उडाला. या मांजरांऐवजी सगळ्यांना निपचित पडलेली अंजली दिसत होती आणि ती मिठाई नशीब अंजलीनं खाल्ली नाही असं सगळ्यांना वाटलं. आणि दादासाहेबांनी रागातच वेदकडे पाहिलं. वेदला दादासाहेबांची ती संशयी नजर खूप अस्वस्थ करून गेली आणि तो चकित होऊन म्हणाला, आजोबा तुम्ही माझ्याकडे असं का बघताय? आणि ताई एक मिनिट, हे मी आल्यापासून ऐकतोय की मी अंजलीसाठी मिठाई पाठवली, पण मी सांगितलेलं आहे तुम्हा सगळ्यांना की मी असं काहीही केलं नाही, मी फक्त तिच्यासाठी फुलं पाठवली होती. वेदांतिका म्हणाली, वेद पण अरे तो डिलिव्हरी बॉय आला होता, त्यानं तर तुझं नाव सांगितलं. आणि वेद म्हणाला, काय माझं नाव सांगितलं? पण मी तर असं काहीच केलं नाही आणि मी असं का करेन? म्हणजे जरी मी मिठाई पाठवली असती तरी मी त्यात विष घालून का पाठवेल असं वाटतं का तुम्हाला? दादासाहेब म्हणाले, वेद का नाही पाठवू शकत तू अंजलीसाठी विष घातलेली मिठाई, जेणेकरून तिचा मृत्यू व्हावा आणि तुला त्या वेदासोबत लग्न करता यावं, म्हणजे आपोआपच तुझी सुटका होईल आणि आम्हीही काही बोलू शकत नाही, हो ना? तुझं त्या मुलीवर किती प्रेम आहे हे आम्हाला चांगलंच ठाऊक आहे. तुझ्या आयुष्यात अंजली आल्यामुळे तुझं खूप मोठं नुकसान झालं म्हणून तू तिला अजूनही स्वीकारली नाहीस मनापासून, बरोबर? आणि आताही तिच्याशी गोड बोलण्याचं, चांगलं वागण्याचं नाटकच करतोस तू, आणि गोड बोलून तुला तिचा काटा काढायचा होता, हो ना? आता हे सगळं ऐकून वेदला समजत नव्हतं की काय करावं. तो प्रचंड चिडला आणि म्हणाला, आजोबा खबरदार आजोबा, जर माझ्यावर असे आरोप कराल तर. मी इतका नीच पातळीचा निश्चितच नाही. अहो मी कोणाचा जीव का घेईन, आणि त्यातही आपल्याच घरातल्या माणसांचा.
आणि सुशीला देवी त्यांचे अश्रू पुसत निर्विकार चेहऱ्याने म्हणाल्या, अंजलीला फक्त आम्हीच आपलं मानतो, तू कुठं तिला आपलं मानतोस? तुला तर तिच्यापासून सुटका हवी आहे ना, म्हणून तू आम्हा सगळ्यांच्या डोळ्यात धूळ फेकत होतास, तिच्याशी गोड बोलण्याचं नाटक करत होतास. आणि वेद आता पुरता चक्रावला आणि त्यानं त्याचे दोन्ही हाताने डोकं पकडलं आणि त्रासून म्हणाला, प्लीज प्लीज थांबवा हे सगळं, मी असं काहीही केलेलं नाही. आणि मी माझंच नाव सांगून तिला मिठाई का पाठवीन विषाची, म्हणजे जेणेकरून पोलिसांना मी सहज सापडेल, हो ना? ताई तू सांग, तू जरा लॉजिकली विचार कर, हे सगळे इमोशनल झालेले आहेत म्हणून असा विचार करत आहेत. मीच माझं नाव सांगून मिठाई का पाठवेल? मला जर तिला पाठवायचीच असती मिठाई तर मी गुपचूप नसती का पाठवली? वेदांतिकाला आता त्याचं म्हणणं पटत होतं. ती म्हणाली, आई आजोबा, वेद जे काही म्हणतो ते मला पटतंय. एखाद्याचा जीव घेणारी व्यक्ती स्वतःचं नाव कधी सांगणारच नाही. वेदला जर अंजलीला मारायची असती तर त्यानं असं केलं नसतं, त्यानं स्वतःचं नाव नसतं सांगितलं. आणि वेदमध्येच कळवळून म्हणाला, ताई प्लीज प्लीज असं नको गं म्हणू, मी स्वतः कधी मच्छरच्या मागे नाही लागलो मारायला. एखाद्या माणसाचा जीव कसा घेईन मी? तुमच्या अशा बोलण्याचा मला फार फार त्रास होतोय. आणि तो अंजलीकडे गेला आणि म्हणाला, देवी तू माझ्याकडे बघ, तुला पण असं वाटतं की मी तुझा जीव घेईन? अंजलीला आता काही बोलतच नव्हती, ती फक्त शांत बसली होती आणि डोळ्यातून घळाघळा अश्रू ओघळत होते. आत्ता कुठे तिला जगण्याची आशा निर्माण झाली होती, आत्ता कुठे मनापासून तिने जगायला सुरुवात केली होती. कोणीतरी हवं हवंसं वाटत होतं, कोणात तरी जीव गुंतत चालला होता तिचा. आणि आता मात्र तिचा मृत्यू तिचा पाठलाग करत आहे असं तिला वाटलं. आणि वेद म्हणाला, ठीक आहे, आपण याची पूर्ण चौकशी करूया. आता मी पोलिसांना बोलवून घेतोय आत्ताच्या आत्ता आणि चौकशीला सुरुवात करूया. इतक्यात वेदांतिका म्हणाली, थांब वेद, मला वाटतं मंदिरात जेव्हा अंजलीवर हल्ला झाला होता कशावरून त्याच व्यक्तीने अंजलीसाठी ही मिठाई वेदच्या नावे पाठवली नसेल? आणि ते ऐकून वेदने वेदांतिकाकडे फार कृतज्ञतापूर्वक पाहिलं आणि म्हणाला, एक्झॅक्टली ताई, एक्झॅक्टली मला हेच म्हणायचं आहे. देवीच्या जिवंत राहण्यानं नक्कीच कोणाला तरी गैरफायदा होतोय म्हणून ते तिच्या मागं लागले.
आणि सुशीला देवी घाबरून म्हणाल्या, परमेश्वरा, म्हणजे आता अंजली घरात सुद्धा सुरक्षित नाही की काय? आम्हाला वाटलं फक्त बाहेर तिला सोडायचं नाही, बाहेर हल्ला होतोय आणि आता घरातही असे विषप्रयोग व्हायला लागले तर कसं करणार? वेद म्हणाला, आई तू घाबरू नकोस, आपण पूर्ण काळजी घेतोय, पण आता आज जे झालं ते पुन्हाही होऊ शकतं, म्हणून कधीच कुठलंच पार्सल घेऊ नका. वेदांतिका म्हणाली, पण वेद, अरे अंजलीने तुला फोन केला होता की ते पार्सल तूच पाठवलंस का हे विचारण्यासाठी, तेव्हा तू हो म्हणालास तिला आणि तेव्हाच आम्ही ते पार्सल घेतलं. वेद म्हणाला, ताई मी फुलांबद्दल हो म्हणालो आणि मी खूप गडबडीत होतो मीटिंगच्या, आणि मी गडबडीत हो म्हणून फोन ठेवला. आणि प्रमिला देवी म्हणाल्या, बहुतेक तसंच झालं आहे. वेद फुलांचं समजून हो म्हणाला आणि ती फुलं आणि मिठाई एका पाठोपाठ आली, त्यामुळे आपलाही गैरसमज झाला. आणि वेद दादासाहेबांकडे बघून म्हणाला, आजोबा तुमचा माझ्यावर विश्वास नाही हे मला माहीत आहे, पण मी नक्कीच हे केलं नाही आणि तरीही तुम्हाला वाटत असेल की मी हे केलेलं आहे तर याची पूर्ण चौकशी होणार, पोलीस इन्क्वायरी होणार आणि जर माझं नाव कुठेही पुढे आलं तर यापुढे जहागीरदारांचं नाव लावणार नाही. पण त्याआधी या मिठाईत नक्की विष होतं की नाही की आणखीन काही होतं हे चेक करावंच लागेल, असं म्हणून वेदने खिशातून फोन काढला. पोलिसांना फोन करून सांगितलं सगळं. मग सगळेच घाबरे घुबरे होऊन आपल्या आपल्या रूममध्ये गेले. अंजलीसुद्धा तशीच बेडवर जाऊन बसली आणि वेद दरवाजा बंद करून तिच्याजवळ आला आणि तिच्या शेजारी बसून म्हणाला, देवी तुलाही असंच वाटतं का की मी असं करेन? देवी मी चिडतो, बोलतो, एखाद्या वेळी हातसुद्धा उगारतो, पण मी असं कधीच करणार नाही आणि तुझ्या बाबतीत तर कधीच करणार नाही. आणि यापुढे तुझ्या सुरक्षेची सगळी जबाबदारी या घरात घेतली जाणार. मी लगेच चौकशी करतोय, तो कोण डिलिव्हरी बॉय होता याचीही चौकशी करतो. यापुढे आपल्या घरात येणारी प्रत्येक वस्तू आणि पार्सल इन्क्वायरी करूनच येईल. आणि तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, तू सेफ आहेस इथे, आता झोप, असं म्हणून वेद तिथून निघाला. इतक्यात अंजलीने त्याचा हात पकडला आणि त्याला म्हणाली, मला फक्त इतकंच सांगा, जर त्या मांजराऐवजी मी मिठाई खाल्ली असती आणि मला काही झालं असतं तर तुम्हाला काही फरक पडला असता का? आता तिच्या प्रश्नानं वेद शांत झाला. अंजली त्याच्या डोळ्यात बघून उत्तराची वाट पाहत होती. त्यानं म्हणावं की हो देवी, तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही, तू नसशील तर मला जगू वाटणार नाही, तू मला हवी आहेस. पण वेद असं काहीच म्हणत नव्हता आणि तोही तिच्या डोळ्यात तसंच पाहत होता. आणि अंजलीला तिचं उत्तर मिळालं. तिच्या असण्यानं नसण्यानं वेदला काहीच फरक पडत नाही हे तिनं ओळखलं आणि तिने त्याचा हात सोडला आणि तिथून उठून निघाली.
इतक्यात वेदनं तिचा हात पकडला. अंजली जाग्यावर थांबली. त्यानं तिला तशीच मागे ओढली आणि तिच्या समोर आला आणि एक क्षण गहिवरून त्यानं तिला मिठी मारली. आणि त्याची ही अनपेक्षित कृती पाहून अंजलीला सुद्धा खूप रडायला आलं आणि आत्तापर्यंत तिने घातलेला अश्रूंचा बांध फुटला आणि तीही त्याच्या मिठीत त्याला मिठी मारून रडायला लागली. दोघेही काही क्षण भावूक झाले. अंजलीला सुद्धा आणि वेदलाही एकमेकांना सोडू वाटत नव्हतं, पण तरीही वेदने भान राखून तिला मिठीतून सोडली आणि तिचे अश्रू पुसून म्हणाला, देवी, मला थोडा वेळ हवा आहे. तू खूप समजूतदार आहेस म्हणून मी तुझ्या समजूतदारपणाचा जास्त फायदा घेणार नाहीच. फक्त आणखीन काही दिवस प्लीज. तो इतकंच बोलला, जास्त काही बोललाच नाही. आणि अंजलीला कळत नव्हतं की नक्की त्याला कशासाठी वेळ हवा आहे. मग अंजलीने सुद्धा डोळे पुसले आणि म्हणाली, ठीक आहे, तसंही माझ्या काही अपेक्षा नाहीतच तुमच्याकडून, मीच थोडी जास्त इमोशनल झाले, मला माफ करा. असं म्हणून ती वॉशरूमला गेली आणि वेद पुन्हा निराश होऊन त्याच्या जागेवर झोपला, तिच्याकडे तोंड करून. मग अंजली आली आणि त्याच्याकडे पाठ करून झोपली. आता वेदला तिला स्वतःकडे घ्यावी, जवळ घ्यावी, मिठीत घ्यावी, तिला दिलासा द्यावा असं खूप खूप वाटत होतं. आता या क्षणी तिला त्याची खूप जास्त गरज आहे हे त्याला कळत होतं, पण तो हे करू शकत नव्हता. वेदाचं प्रेम त्याच्या आणि अंजलीच्या नवरा बायकोच्या नात्याच्या आड येत होतं. अंजलीला स्वीकारून त्याला वेदाला फसवायचं नव्हतं. आणि आता मात्र वेद खूप विचित्र परिस्थितीत सापडला होता. जोपर्यंत अंजलीबद्दल काही वाटत नव्हतं तोपर्यंत ठीक होतं, फक्त वेदावर प्रेम आहे हे क्लिअर होतं. पण आता अंजलीच्या सहवासाने, तिच्या संयमाने, समजूतदारपणाने आणि आपुलकीने त्याला ती आवडायला लागली होती. ती त्याची लग्नाची बायको होती आणि तिचा त्याच्यावर पूर्ण हक्क आहे हे वेदने आता मान्य केलं होतं. पण अजूनही तो तिला तिचा हक्क देण्यासाठी घाबरत होता आणि या विचित्र कोंडीतून, अडचणीतून कसं बाहेर पडायचं हे त्याला कळेना. आणि खूप उशिरा दोघांनाही झोप लागली. उद्या रविवारच होता, त्यामुळे दोघेही अजून उठले नव्हते. इतक्यात दरवाजा वाजला. वेदने जाग येऊन दरवाजा उघडला तर ध्रुव आला होता आणि तो म्हणाला, हे काय, देवी अजून झोपलेली आहे? मामा, काय झालं देवीला? ताप नाही ना आला? असं म्हणून त्यानं तिचं टेम्परेचर चेक केलं आणि म्हणाला, मामा, देवीला ताप आलाय असं मला वाटतंय. आणि आता वेद जसा अंजलीचा ताप चेक करायला जाणार.
तसा अंजलीनं त्याचा हात पकडला आणि वेद थोडा चक्रावलाच. तिचे तर डोळे बंद आहेत, गाढ झोपलेली दिसते, मग हिने माझा हात कसं काय पकडला हे त्याला समजेना. आणि अंजली उठली आणि लटक्या रागातच त्याचा हात झटकून बाथरूमला गेली आणि वेद तिच्याकडे डोळे वासून बघत होता. हा काय ॲटिट्यूड तिचा हे त्याला कळेना. ती परत आली आणि वेद तिच्या मागेच लागला आणि म्हणाला, देवी मला बघू दे ना तुझं टेम्परेचर, तुला ताप आलाय का? आणि अंजली त्याच्या अंगावर धावून जात तावा तावानं म्हणाली, तुम्हाला का बघायचं आहे माझं टेम्परेचर? अजिबात मला हात लावायचा नाही, माझं मी बघून घेईन. आणि वेद मागे मागे सरकत तिला हातानेच हळू हळू असा इशारा करून म्हणाला, आता तुला काय झालं, अशी का फुगलीस? बघ ध्रुव, तुझी फ्रेंड अशी करते म्हणून मला तिच्याशी फ्रेंडशिप करू वाटत नाही. आणि ध्रुव म्हणाला, देवी अगं तू अशी का करतेस, बोल ना मामाशी, मामा आता किती सॉफ्ट सॉफ्ट बोलतात तुझ्याशी आणि तू अशी अँग्री अँग्री होऊन बोलतेस. आणि अंजली ब्लँकेटच्या घड्या घालत म्हणाली, मला नाही कोणाशी बोलायचं आणि कोणाकडे बघायचं पण नाही आणि माझी काळजी करण्याची काहीच गरज नाही. आणि वेदने तिच्या हातातून ब्लँकेट हिसकावून घेतलं आणि म्हणाला, एक मिनिट, कोणाकडे बघायचं नाही म्हणजे? इथे दुसरं कोण आहे? मीच फक्त आहे. आता तू माझ्याकडे पण बघणार नाहीस का? आणि अंजली पुन्हा त्याच्या हातातून ब्लँकेट खेचून म्हणाली, काय उपयोग बघून, त्या बघण्याचा काहीतरी फायदा व्हावा तर बघेल ना माणूस. पुन्हा वेदने ते ब्लँकेट तिच्या हातातून खेचलं आणि म्हणाला, नक्की तुला म्हणायचंय काय, मी बिनकामाचा आहे का? माझा काहीच फायदा नाही का? आणि तुला का राग आलाय माझा? मी तुला बोललो ना रात्री की मला वेळ हवाय. आणि अंजलीने पुन्हा ते ब्लँकेट त्याच्या हातातून खेचून घेतलं आणि रडक्या आवाजात म्हणाली, घ्या घ्या ना, हवा तितका वेळ घ्या, माझा जीव गेला तरी तुम्हाला वेळच घ्या. आणि वेळ कशाला, हे ब्लँकेट पण घ्या आणि घाला तुम्हीच गड्या, असं म्हणून तिने त्याच्या अंगावर ब्लँकेट टाकलं आणि ध्रुवाच्या हाताला पकडून त्याला बाहेर घेऊन गेली. आणि आता वेदला तर काही कळतच नव्हतं की ही इतकी कशी काय चिडली लगेच, तिला इतकं चिडता पण येतं का असं त्याला वाटलं. पण तिचंही चिडणं स्वाभाविक आहेच की, पती सुखासाठी आसरलेली होती ती आणि रात्र होण्याची ती वाट बघत होती आणि आजच्या रात्री तरी तिला ते सुख मिळेल अशी आशा असायची. पण येणारी प्रत्येक रात्र अशीच कोरडी कोरडी जात होती. मनात प्रेम आहे, आवड आहे एकमेकांची आणि बोलायचं मात्र नाही. मग तिच्या अंगाची लाही लाही होईल नाही तर आणखीन काय होईल. आणि वेद ते ब्लँकेट तसंच मांडीवर घेऊन चिंतातूर होऊन बसला आणि पुन्हा ब्लँकेटकडे बघितलं आणि म्हणाला, मी आणि ब्लँकेटची घडी घालू, नो वे, असं म्हणून ब्लँकेट दिलं फेकून आणि गेला उठून तिथनं निघून.
मग पोलीस आले, त्यांनी सगळं पाहिलं आणि आता मांजरांचाच पोस्टमॉर्टम करावा लागणार असं ठरवून ते निघून गेले. तरच वेदला येणारा संशय खरा आहे की खोटा हे समजणार होतं. आणि इकडे शलाका वेदा खूप आतुरतेने वाट बघत होत्या. सकाळपासून TV लावून बसल्या होत्या. न्यूजपेपर आला तर त्यात काहीच नव्हतं, पण टीव्हीवर तर लाईव्ह न्यूज असायलाच पाहिजे असं त्यांना वाटलं, पण असं काहीही नव्हतं. आणि वेदा म्हणाली, मम्मी अगं पुन्हा आपला प्लॅन फसला की काय? शलाका म्हणाली, हो गं, काहीच कळेना. तू एक काम करतेस का, तू पुन्हा फोन कर वेदला. वेदा म्हणाली, मम्मी अगं सारखा फोन करून अशी चौकशी केली तर त्याला संशय येणार नाही का? शलाका म्हणाली, अगं आज संडे आहे, संडेचा प्लॅन करूया असं म्हणून फोन कर. जर तो हो म्हणाला तर समजायचं की सगळं ठीक आहे. आणि वेदाने फोन केला वेदला आणि म्हणाली, गुड मॉर्निंग बेबी, आज संडे आहे ना, तुझा वेळ मला देशील का? आणि आता वेदने तिथेच कपाटात काहीतरी करत असलेल्या अंजलीकडे बघितलं आणि अंजलीने वेदाचा फोन आहे म्हटलं की रागात धाडकन कपाट लावलं आणि मोठा आवाज केला. आणि वेदा म्हणाली, बेबी हे काय वाजलं? आणि वेद म्हणाला, अगं ते धूमकेतू कोसळला बहुतेक. वेदा काहीच न कळून म्हणाली, धूमकेतू आणि घरात? आणि वेद पुन्हा अंजलीच्या चेहऱ्याकडे बघून म्हणाला, असतो, मॅरिड कपलच्या घरात असतो, तुला नाही कळणार. आणि वेदा तोंड वाकडं करत म्हणाली, आत्ता मला कळलं वेद, तू असं का म्हणतोस? तू अंजलीविषयी बोलतोस ना? तीच आहे ना जी आपल्या दोघांना बोलायला डिस्टर्ब व्हावा म्हणून मुद्दाम आवाज करते? खूपच नालायक आहे ती. तुझ्या घरच्यांच्या लाडानं खूप शेफारली आहे. एनिवे, सगळे ठीक आहेत ना वेद? आणि आज काय करतोस, आपण फिरायला जाऊया का? वेद म्हणाला, वेदा अगं रात्रीसुद्धा तू हेच विचारलं आणि आताही तेच विचारतेस का? किती काळजी करशील, सगळे ठीक आहेत. आणि आजच सांगू का बेबी, तर आज आपण बाहेर फिरायला, असं तो म्हणाला. इतक्यात अंजलीने पुन्हा कपाट आपटलं. तसं वेद दचकून म्हणाला, वेदा अगं मला खरंच वेळ नाही, नवीन प्रोजेक्टचं खूप काम आहे आणि आता सगळे ठीक आहेत. आणि अंजली ही तिथेच आहे, तीच कपाटाचा आवाज करते हे बघून आणि ऐकून वेदाने निराश होत लगेच फोन ठेवला. ठीक आहे असं म्हणाली, तू तुझं काम कर, आपण नंतर भेटू. आणि पुन्हा शलाकाला म्हणाली, मम्मी प्लॅन फेल झाला. शलाकानं कपाडियाला फोन करून सांगितलं आणि म्हणाली, हा प्लॅनसुद्धा फेल झाला, आता काय करायचं? आणि कपाडिया म्हणाला, तसा तुझा प्लॅन 100% वर्क होईल याची खात्री नव्हतीच मला.
पण आत्ता काय करायचं, ती या जगातनं लवकरात लवकर जाईल हेच बघायचं. आपण आपले प्रयत्न सोडायचे नाहीत. आणि आता वेदने फोन ठेवला आणि लगेच ध्रुवला हाक मारली, ए ध्रुव, इकडे ये. ध्रुव लगेच पळत आला आणि वेद अंजलीकडे बघून म्हणाला, ध्रुव, मी काय म्हणतो, आज आपण सगळ्यांनी पिकनिकला जायचं, तुला आवडेल का पिकनिकला जायला? आणि ध्रुव म्हणाला, म्हणजे काय मामा, नक्कीच आवडणार, आणि ग्रँडपा आणि ग्रॅनीला सुद्धा घेऊन जायचं. वेद म्हणाला, येस, सगळ्यांनी जायचं, चला चला पटकन तयारी करा, पळ. आणि ध्रुव पळतच गेला सगळ्यांना सांगायला. सगळे सॅड होते आणि मूड ठीक करण्यासाठी सगळे त्यांच्या फार्म हाऊसवर पिकनिकला जाणार असं ठरलं. अंजलीचा चेहरा अजूनही लटकलेलाच होता. खरं तर हे सगळं तिच्यासाठी चाललं होतं. दादासाहेबांनी सुद्धा लगेच परवानगी दिली पिकनिकसाठी. आणि मग ते म्हणाले, वेद, योगेशला सुद्धा फोन कर. वेद म्हणाला, हो आजोबा, त्याला तर सांगितलंच पाहिजे, नाहीतर तो माझा जीव घेईल, त्याला नाही सांगितलं म्हणून. मग आता निघताना सुद्धा सगळे खुश होते. अंजलीचं तोंड पडलेलंच होतं. वेदनं तिच्यासाठी गाडीचा दरवाजा उघडला आणि म्हणाला, देवी बसतेस ना? आणि आता ती त्याच्या शेजारी बसलीच नाही, दुसऱ्याच गाडीत आजी आजोबांसोबत बसली आणि वेदचा पूर्ण प्रवास असा कोरडा कोरडाच झाला. योगेशसुद्धा त्यांना तिथेच येऊन जॉईन झाला. थोडंसं निसर्गरम्य वातावरण होतं आणि तिथे जाऊन सगळ्यांनाच फ्रेश वाटलं. थंड हवेच्या झुळकीनं सगळे सुखावले आणि ध्रुव पाठीमागे लागला, मामा आता गेम खेळायचा, आंधळी कोशिंबीर खेळूया का? वेद म्हणाला, ठीक आहे, खेळूया. प्रमिला देवी, सुशीला देवी आणि दादासाहेब एका बाजूला बसले. मग वेदांतिका, अंजली, ध्रुव आणि योगेश यांचा आंधळी कोशिंबीरीचा खेळ सुरू झाला. पहिल्यांदाच डोळे बांधण्याची वेळ आली वेदवर आणि वेदचे डोळे योगेशने बांधले आणि त्याला गोल गोल फिरवून सोडला. आणि वेद आता सगळ्यांना शोधत होता, पण त्याला कोणीच सापडत नव्हतं. आणि अचानक त्याच्या नाकामध्ये अंजलीच्या कस्तुरीच्या परफ्यूमचा सुगंध गेला आणि तो नेमका अंजली जिकडे जाईल तिकडे तिकडे त्या सुवासाच्या लहरीवर तिच्याच बाजूने जायचा. योगेश म्हणाला, ताई, वेदला त्याचं प्रेम खेचून घेते का गं? बघ ना कसं वहिनीच्या मागे बरोबर चाललाय. वेदांतिका म्हणाली, हो रे, मला पण तसंच वाटतंय.
योगेश म्हणाला, मग मी काय म्हणतो ताई, त्याचं प्रेम कसं दूर दूर पडतंय त्याच्यापासून बघ ना. आता तू एक काम कर ना, त्याच्या प्रेमाला दे ढकलून त्याच्या मिठीत, होऊ दे एक. वेदांतिका हसून म्हणाली, थांब आता तशीच करते. आणि ती अंजलीच्या पाठीमागे गेली आणि तिनं अंजलीला वेदच्या अंगावर ढकलून दिलं. तशी वेदनं तिला पकडली आणि तिच्या भोवतीची मिठी घट्ट आवळली. तशी अंजली खूप लाजून शहारली. आता त्या दोघांना बघून सगळे हसले. वेदने तर डोळे बंद आहेत म्हणून डोळे झाकूनच दूध प्यायला सुरुवात केली मांजरासारखी. तो तिला सोडेच ना, पण अंजलीला मात्र खूप लाज वाटत होती. सगळेजण बघत होते ना, आणि तिने त्याच्या मिठीतून स्वतःला सोडवून घेण्याचा प्रयत्न केला. तसं वेदने हळूच तिची कंबर दाबली आणि खूप शॉक होऊन अंजलीने ओंजळीत लाजून तिचं तोंड झाकून घेतलं.